म्हातारीला दे नेऊन द्या.
म्हातारीला द्यायचे.
ते ना
हं? जाते काय सांभाळू दे.
पिलू, ऐ पिलू,
दीदीला नेऊन दे टरबूज दोन पुढे द्या एक.
ते नाही तर खरं काय की आ- ऐक ना, जाऊ दे, दुधा संग खाऊ दे, कसं संग खाऊ दे. तू यार लय जीव लय लहानपणी लय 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 ही केलंय. हं.
हे दीदी कुठे आहे माई?
बाई, आ टरबूज खायली बघू पुन्हा ते.
चल बघू ना भाजी मा मोठं.
दीदीनं भाजी लय भारी बनवली होती अंड्याची.
त्या अंड्याची खाल्लीस का भाकर?
हम्म. हम्म. खाय तू बी.
नको मामा, तुला बाप खाते नाही. तुला बापाला भूक लागली.
छान बनव बनवली होती का नाही भारी आहे का नाही?
हा का मामी?
तिकडंच का खबर बी कसं करायला दे माणसाच्या
बाय तितकं नका मला टरबूज, मग शुगर दंदनाच पाडन मला अर्ध.
दुसरं देऊ का बाबा? बरं फळ आहे की हे?
टरबूज आणि काय पळाने कुठं शुगर वाढती होय.
नका टरबूज नाही जास्त लय
हा बघा, हा हे घ्या.
लईच मोठी फोड आहे नाही, कमी करा ह्याच्यातली अर्धी बघा.
नाही नाही, पातळ आहे. हे धरतो आहे.
कशा पुढे काढते दोन तीन करा त्याच्यात एक दोन तीन माणसं आहेत बसलेले.
आता काय करावं मधले हे दिदीला ना आबाला दे. हा
तीन करा तीन.
हो, ते ते हे आहे ना धुरपती आता तिला बी एक द्या.
हम्म बस करा.
जा, खुश होते तितक्यालाच.
खुश होते का? बाय बाय.
येताना मोबाईल घेऊन येत ताय ताय मोबाईल घेऊन येताना तिथला.
हम्म, हे धर तुला.
मला
जाय.
थांब आता इकडं तो चालू आहे.
ए हम्म.
ऐ ती कडे कडे घे चल.
फळ खायचं म्हणलीस ना?
मागच्या पेटीत भाकर असली बरं.
आ
टरबूज खायचं म्हणलीस की?
पेटीत भाकर.
टरबूज द्या ना मग मला. राहणं मटणं काढतं नाही, मटणं आणलेले ते राहते ना मधात मध्ये पिशवीमध्ये, हे होऊन जाते ना खराब होऊन.
काढा काढा, शिजवा पटकन,
मेथीची भाजी कोथिंबीरन.
शिजवा पटकन. चला खाऊ दे आम्हाला बी. हाताला कापर रे, हात काढ दे तिला.
बरं नाही कापत हं. आय माग भाकर असली दिन राव जायचं आम्हाला खत टाकाय. तू जेवलास का रे?
हे पोर हे पोरगा इथंच बसला बघ. म्हणलं गेले काय की. मी सकाळपासून म्हणतो चला पोरं गेले.
तू जेवला? इथंच लागला का हे?
हं. हा बघ तुला धर बरं हे ते गेला घेऊन. अर्धे अर्धे देऊ का?
द्या हात भरवायचे आधी खाऊ द्या. तेवढे बी फोड द्या मला,
दोन करून देते का? एवढी खातीस का?
मी तेवढी खाणार आहे. द्या मला, काही बी करायचं नाही घेणं देणं नाही.
एवढी लांब की
तुम्ही नेणार का गपची आता?
मग काय माणूस आहेस.
असू द्या.
धर धर
तिकडं टाकलं असतं म्हणजे शिजलं असतं वरील काय.
धर.
हा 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 कोणाला हिशेदार व्हायचंय थोडी मध्ये फोटो मोडा ना खरंच.
बकऱ्याची वजडी बी आणली होतीस का तू?
आणि काय तर
काटून दिली का त्यांनी का तशीच दिली?
तशी दिले
काटून द्या म्हणायचं ना, पाच दहा मिनिटं उभं राहिलं नसतं का तिथे?
दे म्हणलं तर ते त्याने दिली नाही.
काय माणूस आहेस. तिकडे कसे देत देते कर्नाटकमध्ये?
तिकडे देत पण हे नाहीत ना देत.
हा, घे इकडे बाबा, इकडं एक दे.
तुम्ही करता कोयत्यानीच काय टाका काही सांगतो ना.
हम्म. हा, चांगलं आहे ते
टरबूज टरबूज
तिला खाय की एखादी फोड तिला ठसका लागायचा मग येळ आली.
टरबूज. पुन्हा दे पिला, धर रे तुला टरबूज. अर्धा घेणे यातलं.
बेला मटण नाही का दात
ह्यानी काप आधी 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 काप कोयत्याने कोयत्याने काप मोडन तसं तुला खायचं तितकं काप कोयत्याने.
हा हे नाही ना रे बेणार नाही का जास्त.
काय नाहीत नाहीत काय याला म्हणतात वजडी बकऱ्याची.
कारखान्यात आल्यावर माझी चुलती आली मला भेटायला. मटण बकऱ्याची वजडी म्हणजे बकऱ्याचं मटण, बकऱ्याची वडजी वजडी आणि चटकून खाण्यासाठी चिकन आणलंय. हो काही हो काही चिकन भाजी बनवली चिकनाची. आणि हो काही माझी चुलती. <laughs> ह्यांना तर काय ओळखतातच तुम्ही. <laughs> तर या जेवायला पाहुण्याला आले, मी आले गावाकडे. कोणा कोणाला चिकन मटन खायचंय का तर या गावाकडे चिकन मटन बनवून खाऊ. तुम्हाला खाऊ घालते ना, आम्ही बी खातात. <laughs> तुम्हाला जुन्या जावा जावा बघायच्या का? हिनं वस्तू काहीतरी घेतली की तिच्या जीवाची कशी आग होती आणि तिनं काहीतरी वस्तू घेतली तर हिच्या जीवाची कशी आग होती. तर आता ह्या म्हाताऱ्या झाल्या, आता जावा जावा मला कानात आणलंय, एकीनं कानात घातलंय. आता दुसरीला म्हणायचंय काहीतरी म्हणून बोलून आता बघा जावा जावा जुन्या जावा जावा बरं का.
अगं बाई, त्या बघ माझं
आता काय माहित नाही मला, मला तर काय जाऊ नाही, पण आता कसं सुरू आहे बघा.
तिकडं आहे.
बघा आता जावा जावाचा हेवा द्यावा पुढच्या कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला.
तुम्ही आले
आणि हो का ह्या सास आहेत ह्या दोघी बी आणि त्यांची सून ही आहे. आता त्यांची बघा गमत बघायची. ह्या सुनाला काय नाही हेवा देवाचं काय काम घेणं देणं नाही बघा आता. आणि ह्या का आली बघा आता ही म्हातारी. आता
मुताई चालल्यात ते आता.
दाखवा.
काय करायचं? <laughs> बरं केलं.
तुम्हाला
पलीकडे मोठी जाव आहे आणि अलीकडे बारकी आहे. बघा मोठी जाव आहे ती पलीकडे, अलीकडे बारकी आहे.
अगं असा मग आता आज आहे ना उद्या नाही मी.
हाईत हाईत लई द्यायत,
हा तुला सांगते कशाला तर
मी के
लई द्यायत.
बुडवायचं कशाला बुवाला?
काय नाही बुडवायचे, त्या बोवाला बुडवून टाकायचे वाऱ्यात.
हा हे केलं सोन
ते आजोबा आहेत माझे बसले तिथं बाजावर.
कुंडल घातलं, कुंडलं कुंडलं सोन्याचे.
कुंडलं कुंडलं पंधरा हजाराचं, पंधरा हजाराचं आठ जोडी सोळा, आठ जोडी सोळा, पंधरा नाही आठ जोडी सोळा.
हा
सोळा हजार.
ए माय मला काड्या आण ग दोन चार ते चालल्या दात टोकरायला इथून इथून आणा काय आण माय मग
आणि माहिती लिंबा खाल्ल्या, लिंबा खाल्ल्या, हे सगळ्या लिंबा खाल्ल्या.
ती पलीकडे मोठी जाव आहे बघा. त्या जावाचं जनाबाई नाव आहे, जनाबाई सुंदरराव डोंगरे.
आणि नतीवाली
आवता काय बुवा
आणि ह्या नतीवालीचं नाव आहे दुर्पाता राजेंद्र डोंगरे.
धुराबाई.
ह्या जावा जावा आहेत सख्या.
इथून गेल्यावर
ह्या जाऊ किती नटते बघा बारकी, ते मोठीला जमतच नाही.
युट्यूब टाकतो का टाका युट्यूब टाकतो
हो तुम्हाला येते
काय बघ हे करायचं होतं
<laughs> तिला लय नवल वाटते पलीकडीला.
तिथं करायच्यात बुगड्या.
बघड्या नाही
नाही आणल्यात मी
नाही मायनं माझ्या काड्या मला
मयो
जिजीला नाही ऐकू येत, जिजीला ऐकू येत नाही.
लय बाल्या आणल्या, लय बाल्या आणल्या.
जे आका म्हणे की तिला म्हणा तुम्हाला कवा करायच्यात म्हणा.
तुम्हाला कवा करायच्यात?
बुगड्या.
बुगड्या.
हा, म्या केल्या आज. त्यांनी खरेच केले फार.
मग काय खरं नाही बोलकते माझं काय खरं नाही. मी आज आहे उद्या आहे.
नाहीच काय होत म्हणा तुला.
दमा दमा भा- हाड हाड म्हण, हाड म्हण, हाड म्हण.
हाय की दिदी बसलेली तिथं आहे.
आणि भाकर खाल्ली का?
हा?
भाकर.
मांजर.
मांजर.
हो, भाकर.
भाकर खाल्ले.
त्याला हाण.
कशाने मारतात?
मटण दिलंय ना मला खाया.
मग मारतात.
हो.
हो.
तिला ऐकू येत नाही.
वाटत नाही.
कोंबडीचं नाही.
मोठा.
हा.
हा, जमलं जमलं. बरं आहे मग, बरं आहे. लई झालंय आपलं आता. आता लई होत आहे, मटण केल्यावर लई होत आहे आता.
चिकनच होतं बघ जे आका. ऐक की, चिकनच होतं पण जरा शिजलं नव्हतं तर ती म्हणती मोठं हाय.
आता हो काय हे फिरतंय का आता हे?
काय मला.
हे दाखवा ना जरा जास्त, हे बघा ना.
दाखविलंय की.
एकदा बघा ना, हात लाव.
तूच पिऊ.
काय?
बिया नको.
त्या बाप टावेल मागायले.
बघा मी घेऊ.
ए सांग की बकऱ्याची वजुडी तशीच आहे, देऊ का?
हम्म. वजडी नको आता, ते मटण ते हे उद्या खाता येईल.
मला टाक.
दर
हम्म.
टाकू काय तुला? हे बघ, सांडले बाबा.
सुका न पाणी नको येऊ देऊ मग, आहे का?
हं, पाणी नाही, खा सुक.
सुका नाही, ती भाजी टाक.
भाजी टाकते ना.
आधी टाक ती.
बरं.
पाणी दे म्हणलं, किती लांब ठेवलं.
तू बाजूला होई कर की हे परा, तू बाजूला काही
हम्म. हम्म. अरे बाबा फार.
रसा टाक, रसा टाक तो.
नरस टाकू धर.
रसना तू डायरेक्ट टाक.
हम्म.
बकऱ्याची भाजी स्पेशल खरं. हे पुन्हा अशी पुन्हा हे खा, हे आधी खा, सपक खा.
हम्म.
सपक खाल्ल्यावर कसं भारी लागते रे.
हम्म.
धर. माशा लय बघ बघा दिदी काढून
पाणी झालंय ना खाली.
पाणी तर मग पोत्याने पुसून घेतलं होतं तरी बी झाले पाणी. तुला जेवायचं? हा, जेव.